सुहास बाणखेले प्रभाग क्रमांक दहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार असून गेली वीस वर्षांपासून समाजकार्य, धार्मिक कार्यात अग्रेसर आहेत. पक्षाच्या माध्यमातून मंचर शहरात विविध सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिरे राबवून हजारो नागरिकांना शिबिराचा लाभ मिळवून दिला आहे. तसेच शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिला आहे. यापुढील काळातही समाजाची सेवा करण्यासाठी मला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन यावेळी सुहास बाणखेले यांनी केले आहे.
रक्तदानात वाहून घेतलेला कार्यकर्ता, वर्षभर त्याला रक्तदान कुठे करायचं, कसं आयोजित करायचं आणि कोणालाही रक्त लागत असेल तर ब्लड बँकेसाठी मोठं काम करणाऱ्या जिल्ह्यातला एक कार्यकर्ता आज या ठिकाणी दहा नंबर क्रमांकातून दिलेला आहे. मी सुहास भाऊला अगदी थोडक्यात त्यांनी मंचरांना अभिवादन करावं.
सर्वांना नमस्कार. मी सुहास कोंडीभाऊ बाणखेले, महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचबरोबरीने म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, त्याचप्रमाणे दमदार आमदार भोसरीचे आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक दहा मधून या ठिकाणी उभा आहे. तसं पाहिलं तर गेली वीस वर्ष सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात आपण मला पाहत आलात आणि इथून पुढच्या काळात देखील ही सामाजिक कार्याची आवड असल्या कारणानं हे कार्य पुढे नेण्यासाठी मी तत्पर आहे. मी आपल्या सर्वांना अभिवादन करतो की आपण येणाऱ्या दोन तारखेला मला दहा नंबर मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या बटनाच्या चिन्हावरील बटन दाबून या ठिकाणी निवडून.